अजितदादा जिवंत आहेत, अजितदादा येणार आहेत, अशा प्रत्युत्तरादाखल जाणून बुजून ह्या काही गोष्टी लो लोकांमध्ये पेरण्यात आल्या आणि त्यामुळं ह्या लोकांच्या मनातला जो रोष आहे, सुरुवातीला मी सांगितल्याप्रमाणे, तो बोथट करण्यासाठी ही अशी प्रत्युत्तरादाखल पोस्ट फिरवल्या जातात. माणूस गेला गेला, तो पुन्हा परत वापस येऊ शकत नाही. हे जर आता आधुनिक युगामध्ये, ए आयच्या युगामध्ये अजितदादा जिवंत आहेत ह्या बातम्या, खोट्या बातम्या जशा प्रसारित होऊ शकतात आणि ज्या पद्धतीनं सुशिक्षित असलेली, विचार करायला सक्षम असलेली आजची पिढी ह्या जर सत्य मानित असेल तर लक्षात घ्या की सोळाव्या शतकामध्ये तुकाराम महाराज वैकुंठाला गेले, त्यावेळेस लोक अज्ञानी होते. त्यावेळेसच्या ज्या काय आप अफवा आहेत की तुकाराम महाराज सदेह गेले, तर त्या लोकांनी किती खऱ्या मांडल्या असतील. हे तुम्हाला निष्प्रभ करण्याची ही सगळी यंत्रणा आहे. हे लोकांनी याच्यामधून बोध घेतला पाहिजे आणि खरं काय आहे आणि खरं खोटं काय आहे याच्यासाठी आपल्याला आपली म्हणजे काय म्हणतात बुद्धी दिलेली, विचार करण्याची आपल्याला स्वतंत्रता आज आहे आणि तरी देखील आपण कुठेतरी आपल्या वैचारिकता गहाण ठेवून कुठे कोणाच्या तरी आपण आहारी जातोय, याचं आत्मपरीक्षण लोकांनी केलं पाहिजे असं मला वाटतं.